विद्यार्थी मित्रांनो, सर्वांना नमस्कार. dnyanvandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आपण जिल्हा न्यायालय भरती याकरिता सराव प्रश्नपत्रिका ज्या घेऊन आला आहोत त्यातील ही सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 3 आहेत. आपण जर लिपिक, शिपाई किंवा हमाल पदाकरिता जर अप्लाय केला असेल तर यांसाठी आजचा व्हिडिओ अगदी महत्त्वपूर्ण असणार आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्वालिटी असे 25 प्रश्न इन्क्लूड केले आहेत 25 गुणांसाठी. तर मॉक सराव करण्यासाठी आजचा व्हिडिओ अगदी उपयुक्त असणार आहे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. सर्वप्रथम चॅनलवर आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की डेली अशाच प्रश्नपत्रिका आपण घेऊन येणार आहोत. व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी जर लक्षात घ्या, आपल्याला जिल्हा न्यायालय भरती याकरिता जर क्वेश्चन बँक पाहिजे असेल तर ती आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये एकूण 7000+ प्रश्न आहेत. ज्या पद्धतीने सिलेबस दिला आहे ते सर्व टॉपिक जसे की इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र, साहित्य, सामान्य ज्ञान आणि संगणक यामध्ये कव्हर केला आहेत. तसेच चालू घडामोडी जून 2022 ते डिसेंबर 2023 पर्यंतच्या सर्व चालू घडामोडी यामध्ये आपण कव्हर केल्या आहेत. जर टेस्ट सिरीज आपल्याला पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सॲप करू शकता. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करायचं आहे. पहिला प्रश्न आहे, 2023चा मिस युनिव्हर्सचा किताब कोणाला मिळाला किंवा कोणी जिंकला आहे? ऑप्शन आहेत मोरिया विल्सन, शेलिन पोलासिओस, श्वेता शारदा की उर्वशी तेला. तर लक्षात घ्या, मॉक सराव करायचा आहे, तर आपण व्हिडिओ पॉज करा आणि गेस करा की या प्रश्नाचं उत्तर काय असेल. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, शेनिस पोलासिओस यांना 2023चा मिस युनिव्हर्स किताब मिळाला आहे. त्यानंतर 2, कोणत्या देशाचे रहिवासी मिस युनिव्हर्स 2023ची विजेती ठरलेली शालिन पोलासिओस आहे? म्हणजे ज्यांनी मिस युनिव्हर्स 2023 जिंकला ना, तर त्या कोणत्या देशाच्या रहिवासी आहेत? ऑप्शन आहेत निकारागुआ, नॉर्वे, श्रीलंका की भारत. प्रत्येक प्रश्न विचारल्यानंतर आपण व्हिडिओ पॉज करायचा आहे, प्रश्नाचं उत्तर गेस करायचं आहे आणि एकूण 25 प्रश्न झाल्यानंतर आपले किती बरोबर आलेत हे आपण खाली कमेंट करायचं आहे. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, निकारागुआ या देशाच्या त्या रहिवासी आहेत. Next, Virender Sehwag ICC hall of फेममध्ये समावेश होणारा कितवा भारतीय क्रिकेट खेळाडू आहे? ऑप्शन आहेत 10वा, 9वा, 7वा की 5वा. तर योग्य उत्तर आहे वीरेंद्र सेहवाग हे 9वे खेळाडू आहेत आणि पहिली ट्रिपल सेंचुरी देखील वीरेंद्र सेहवाग यांनीच मारलेली आहे. नेक्स्ट, नुकतेच निधन झालेले सलीउल हक कोणत्या क्षेत्रातील तज्ज्ञ होते? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, पर्यावरण क्षेत्रातील ते तज्ज्ञ होते. नेक्स्ट, 7 नोव्हेंबर हा दिवस राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस भारतात कोणाच्या स्मरणार्थ साजरा करतात? ऑप्शन आहेत मेरी क्युरी, हरगोविंद खुराना, विनोबा भावे की बाबा आमटे. व्हिडिओ पॉज करून खाली कमेंट करायचं आहे या प्रश्नाचं उत्तर काय असेल. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, मेरी क्युरी यांच्या स्मरणार्थ 7 नोव्हेंबर हा दिवस कॅन्सर राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस म्हणून साजरा केला जातो. नेक्स्ट, खालीलपैकी कोणाची महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी निवड झाली आहे? ऑप्शन आहेत अशोक काकडे, सुरेश काकानी, सीताराम कुंटे की रजनीश शेठ. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, सुरेश काकानी यांची महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाच्या सचिवपदी निवड झाली आहे. नेक्स्ट, कोणत्या तारखेला राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस साजरा करतात? तर आपण ऑलरेडी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलं होतं. जर तुमच्या लक्षात असेल तर लक्षात घ्या, 7 नोव्हेंबर हा जो दिवस आहे राष्ट्रीय कॅन्सर जागरूकता दिवस म्हणून साजरा केला जातो. आणि जेवढ्याही आता आपण लेटेस्ट एक्झाम बघतोय ना, तर त्यामध्ये चालू घडामोडीवर जास्त भर आहे, त्यामुळे आपण चालू घडामोडी जास्त इन्क्लूड केलेल्या आहेत. नेक्स्ट, खालीलपैकी कोणता दिवस बँक राष्ट्रीयकरण म्हणून ओळखला जातो? ऑप्शन आहेत 12 मार्च, 16 मे, 18 जून की 19 जुलै. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 4, 19 जुलै हा जो दिवस आहे तो बँक राष्ट्रीयकरण म्हणून ओळखला जातो. नेक्स्ट, भारताच्या दिशादर्शक उपग्रह प्रणालीचे नाव खालीलपैकी काय आहे? ऑप्शन आहेत इस्रो, बायडू, नाविक की DRDO. दिशादर्शक म्हणजेच काय, थोडक्यात GPS. आपण जे गुगलचं GPS use करतो ते अमेरिकेचं आहे. तसंच भारताने एक दिशादर्शक उपग्रह प्रणाली एक तयार केले आहे, त्याचं जे नाव आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 3, नाविक. नेक्स्ट, खालीलपैकी स्पीड पोस्ट या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन आहेत शोभा डे, खुशवंत सिंग, अरुंधती रॉय की मुल्कराज आनंद. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, शोभा डे या स्पीड पोस्ट या पुस्तकाच्या लेखिका आहेत. नेक्स्ट, 2022-23च्या संतोष करंडक फुटबॉल स्पर्धेचे विजेते कोण ठरले आहेत? ऑप्शन आहेत मेघालय, कर्नाटक, केरळ की मणिपूर. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक 2, कर्नाटक हे 2022-23च्या संतोष करंडक फुटबॉल स्पर्धेचे विजेते आहेत. आणि लक्षात घ्या, आपण आपल्या चॅनलवर डेली सकाळी 8 वाजता चालू घडामोडींचा व्हिडिओ घेऊन येत असतो. यामध्ये आपण क्वालिटी क्वेश्चन कव्हर करतो, त्यासोबत अधिकची माहिती देखील देत असतो. तर लक्षात घ्या, आपल्याला जर कोणत्याही एक्झाममध्ये चांगले मार्क जर मिळवायचे असेल तर चालू घडामोडींचा पकड आपला असणं गरजेचं आहे. त्यामुळे डेली सकाळी 8 वाजता न चुकता तो व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो जरूर बघायचा आहे. तर योग्य उत्तर आहे कर्नाटक. पुढे जायचं आहे. 2000 बघितलं आहे क्वेश्चन. भारतातील एकमेव मेडिकल ट्रेन म्हणून लाईफलाईन एक्सप्रेसची सुरुवात कधी झाली? ऑप्शन आहे 16 जून 1991, 20 ऑगस्ट 1998, 16 जुलै 1991 की 20 ऑगस्ट 1999. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, 20 ऑगस्ट 1999ला भारतातील एकमेव मेडिकल ट्रेन लाईफलाईन एक्सप्रेसची सुरुवात झाली आहे. नेक्स्ट, गुसाडी कोणत्या राज्याचे लोकप्रिय लोकनृत्य आहे? ऑप्शन आहेत केरळ, तेलंगणा, कर्नाटक की तामिळनाडू.
तर लक्षात घ्या, गुसाडी हे जे आहे ते लोकप्रिय लोकनृत्य तेलंगणा या राज्याचे आहे. तेलंगणाचे कॅपिटल आहे हैदराबाद, केरळचे आहे तिरुवनंतपुरम, कर्नाटकचे बँगलोर आणि तामिळनाडूचे आहे चेन्नई. नेक्स्ट, पुढीलपैकी कोणता शब्द स्त्रीलिंगी आहे? ऑप्शन आहे सुतार, माळी, सरोवर की विहीर. तर लक्षात घ्या, एखादा जर शब्द वापरताना आपण ती जर म्हणत असेल, सर्वनाम घेत असेल तर ते स्त्रीलिंगी होतं. अगदी सोपं आहे. सुतारला आपण म्हणतो तो सुतार, तो माळी, ते सरोवर आणि ती विहीर. त्यामुळे ऑप्शन क्रमांक 4 विहीर हा जो शब्द आहे तो स्त्रीलिंगी आहे. नेक्स्ट, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे सावंतवाडी, कुडाळ, दापोली की महाड. तर लक्षात घ्या, डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे मुख्यालय हे दापोली या ठिकाणी आहे. नेक्स्ट, जानेवारी 2022 भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे नवीन प्रमुख म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 डॉक्टर एस सोमनाथ यांची विद्यार्थी मित्रांनो अंतराळ संशोधन संस्थेचे नवीन प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे, ज्यालाच आपण इंग्लिशमध्ये म्हणतो इंडियन स्पेस रिसर्च ऑर्गनायझेशन. आणि याचं जे मुख्यालय आहे ते कर्नाटकचे कॅपिटल बँगलोर या ठिकाणी आहे. नेक्स्ट, महर्षी धोंडो केशव कर्वे यांना स्त्रियांसाठी विद्यापीठाची प्रेरणा कोणत्या देशाकडून मिळाली? ऑप्शन आहेत अमेरिका, इंग्लंड, चीन की जपान. विद्यार्थ्यांनो, व्हिडिओ पॉज करून आपण याचं उत्तर गेस करायचं आहे आणि खाली कमेंट करायचं आहे. तर ऑप्शन क्रमांक 4 जपान हे योग्य उत्तर आहे. नेक्स्ट, संविधान सभेच्या पहिल्या बैठकीच्या वेळी किती सदस्य उपस्थित होते? ऑप्शन आहे 280, 284, 211 की 221. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 211 सदस्य संविधान सभेच्या पहिल्या बैठकीच्या वेळी उपस्थित होते. नेक्स्ट, रुद्रांश पाटील हा खेळाडू कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन आहे तलवारबाजी, नेमबाजी, तिरंदाजी की कुस्ती. योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नेमबाजीशी संबंधित आहे. नेक्स्ट, खालीलपैकी नोबेल पुरस्कार दरवर्षी कधी दिला जातो? योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 10 डिसेंबर रोजी नोबेल पुरस्कार दरवर्षी दिला जातो. नेक्स्ट, खालील वाक्यातील सर्वनाम कोणते? ती मुलगी चांगली गाते. तर हे जे सेंटेन्स आहे यातील सर्वनाम कोणतं आहे? अगदी सोपा प्रश्न आहे. ऑप्शन क्रमांक 4 ती हे विद्यार्थी मित्रांनो सर्वनाम आहे.
त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन बघायचा आहे. भारतीय रेल्वेची मधमाशी योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? ऑप्शन आहेत महाराष्ट्र, आसाम, मध्य प्रदेश की हरियाणा. तर योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, आसाम या राज्याने भारतीय रेल्वेची मधमाशी योजना सुरू केली आहे. नेक्स्ट, पहिली महिला महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा कोणी जिंकली? ऑप्शन आहेत वैष्णवी पाटील, प्रतीक्षा बागडी, अमृता पुजारी की वैष्णवी कुशप्पा. तर ऑप्शन क्रमांक 2, प्रतीक्षा बागडी यांनी पहिली महिला महाराष्ट्र केसरी स्पर्धा जिंकली आहे. नेक्स्ट, महाराष्ट्रातील पंचायत राज हे खालीलपैकी कोणत्या समितीच्या शिफारशीवर आधारित आहे? ऑप्शन आहेत बापूराव काळे, BP Patil, लना बोंगीरवार की वसंतराव नाईक. तर महाराष्ट्रातील पंचायत राज हे वसंतराव नाईक समितीच्या शिफारशीवर आधारित आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण एकूण 25 प्रश्न बघितले आहेत. त्यापैकी आपले किती प्रश्न बरोबर आले ते खाली कमेंट करा. तसेच ज्या विद्यार्थी मित्रांना क्वेश्चन बँक पाहिजे असेल त्यांनी व्हॉट्सॲप करून द्या. त्यासोबत लक्षात घ्या, सिलेबसमध्ये तुम्हाला मराठी व्याकरण देखील आहे. याकरिता आपल्याकडे आपण बघू शकता टॉपिक वाईज क्वेश्चन आहेत, त्यानंतर मिक्स टेस्ट आहेत, ऑनलाईन टेस्ट आहेत, असे एकूण 1800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे 129. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी लगेचच परचेस करा, तयारीला सुरुवात करा. लक्षात घ्या, तुम्ही कोणतंही पुस्तक जर परचेस केलं तर त्यामध्ये एवढे विशाल प्रश्न म्हणजे 7000 प्रश्न तुम्हाला कुठेच भेटणार नाही, कारण की आपण खूप आधीपासून प्रत्येक एक्झामसाठी मटेरियल तयार करत आहे. त्यामुळे TCS, IBPS कशा पद्धतीने प्रश्न विचारते याची आपल्याला विद्यार्थी मित्रांनो पुरेपूर माहिती आहे. त्यावर आधारितच आपण हे क्वेश्चन तयार केले आहेत. परचेस जर करायचं असेल तर आपण लगेचच परचेस करा, तयारीला सुरुवात करा. आणि माझं तुम्हाला एकच म्हणणं राहील की परीक्षेची डेट जोपर्यंत येत नाही तोपर्यंत डेली बेसिसवर सातत्य, डेडिकेशन ठेवत विद्यार्थी मित्रांनो अभ्यास करायचा आहे. सकाळी दररोज उठल्यानंतर आपल्यासाठी एक टार्गेट सेट करा की दिवसभरात मला काय अभ्यास करायचा आहे. कोणताही तुम्ही घेऊ शकता, इतिहास घेऊ शकतात, भूगोल घेऊ शकतात, नागरिकशास्त्र घेऊ शकतात, चालू घडामोडी घेऊ शकतात, कोणताही टॉपिक घ्या आणि तो टॉपिक त्या दिवसापरात संपवण्याचा प्रयत्न करा. असं जर तुम्ही टार्गेट ओरिएंटेड अभ्यास जर करत राहिला तर नक्की तुम्हाला फायदा होईल. आणि लक्षात घ्या, आपली जी टेस्ट सिरीज आहे ती देखील डेली येणार आहे. त्यामुळं काय करायचं आहे आपण की चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला भेटेल. तसेच आपलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये current affairs Marathi Telegram channel आहे, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा. आपले जेवढेही फ्रेंड्स आहेत त्यांकडे व्हॉट्सॲप किंवा टेलिग्रामद्वारे शेअर करायचं आहे आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.